मुंबई गोवा महामार्गावर गेले 18 वर्ष काम सुरू असून अद्याप हे काम कासवाच्या गतीने सुरू आहे. या रखडलेल्या कामाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मुंबई गोवा महामार्गावर रस्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. महामार्ग रस्ता रोको केल्याने माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शिवसेनेने अनेक वेळा या महामार्गाबाबत आवाज उठविला, मात्र सत्ताधार पक्षाने याकडे दुर्लक्ष केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठक बोलावली, मात्र कोकणातील दोन्ही पालकमंत्र्यांना बोलावले नाही, कारण हे दोन्ही मंत्री काही कामाचे नाहीत हे त्यांना माहीत आहे.
आता 2 दिवसापूर्वी, 4 दिवसापासून आता हे जागे झाले आणि गेले वर्षभर हा रस्ता होत नाही, त्या संदर्भात कुठली मिटिंग झाली नाही. आज उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे आणि कोकणातल्या दोन्ही मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलं नाही, त्यामुळे त्यांना पण कळले की ह्या मंत्री काय कामाचे नाहीत, ह्यांना ह्या रस्त्याबद्दल काय माहिती नाही, म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी यांच्या व्यतिरिक्त जाऊन मिटिंग बोलवलेली आहे.
साहेब, आपल्याला अधिकारी, हवेचे अधिकारी भेटले होते, काय सांगितलं हवेचे?
आंदोलन हे रस्ता पूर्ण मुंबई गोवा महामार्ग दोन आंदोलनाचे दोन विषय आहेत. एक विषय रस्ता अर्धवट आहे एक, आणि दुसरा विषय आहे की मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला पाहिजे आणि 98% पूर्ण झाला पण एकीकडे सांगतायत, परंतु सिव्हिल कामं, त्यामध्ये 4 उड्डाण पुलं आहेत, अनेक ब्रिज आहेत, ही सगळी कामं अपुरी आहेत असं मान्य करतायत. त्याचबरोबर 2025मध्ये एक टेंडर रिवाईज केलं आहे, म्हणजे नवीन ठेकेदाराला दिलं आहे, म्हणजे तो ठेकेदार आता 2 महिन्यात पूर्ण करणार आहे का, म्हणजे त्याला अजून एक वर्ष 2 वर्ष मुदत आहे, त्यामुळे हा रस्ता वर्षभर सुद्धा पूर्ण होणार नाही.
पंकज मडये, janshakti, Sindhudurg.